आज आपण एकादशी निमित्त झटपट तयार होणारे आणि तेवढेच खमंग खुसखुशीत असे उपवासाचे धिरडे बघणार आहोत. यात आपण कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा, दही वापरलेलं नाही आहे. त्यासोबत लागणारी ही बटाट्याची उपवासाची भाजी पण बघणार आहोत. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण एक वाटी वरई घेणार आहोत. बरेच ठिकाणी याला भगर असेही म्हणतात. ही वरई मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता त्याच वाटीने आपल्याला इथे पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता ह्याला आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. जर ह्यामध्ये थोडी घाण असेल तर ती निघून जाते आणि शाबूमधलं थोडंसं स्टार्च असतं ते पण निघून जातं. त्यामुळे इथं आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक वा छोटी वाटी किंवा दोन चमचे शेंगदाणे पण घालायचे आहेत भिजत. आता साबुदाणा आणि वरई भिजेल एवढं पाणी घालून ह्याला एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. म्हणजे साबुदाणा खूप हलका होतो आणि पचायला पण खूप सोपं जातं. आता ह्याच्यासाठी लागणारी जी उपवासाची भाजी आहे ती करून घेऊया. एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यात एक चमचा जिरे घालायचे आहेत. आता इथं मी दोन उकडलेले बटाटे आहेत ते पण घेतलेले आहेत. एक दोन सेकंद तुपावर आपल्याला हे बटाटे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक दोन सेकंद हे छान परतले की बटाट्याला तुपाची छान चव लागते. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे इथं मी भाजलेल्या दाण्याचे कूट घालत आहे आणि एक चमचा ही साधी मिरची पावडर घातलेली आहे. आता छानपैकी ह्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दाण्याचं कूट आणि मिरचीचं कोटिंग पूर्ण बटाट्याला लागलं पाहिजे. आता ह्याला झाकून एक छान अशी वाफ आणायची आहे. इथं बटाटे शिजलेले आहेत त्यामुळे नुसती आपल्याला इथं वाफ आणून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून मस्त इथं बटाट्याची उपवासाची भाजी तयार झालेली आहे. यातले कोणतेही जिन्नस तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर ते स्किप केले तरी पण चालेल. इथं बघू शकता मस्त अशी ही उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता इथं अर्धा तास झालेला आहे. साबुदाणा आपला हा छान भिजला गेला आहे. वरई पण छान फुलली गेली आहे. इथं बघू शकता दाबला तर साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. आता एका मिक्सिंग बॉ मिक्सरच्या मध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ते वाटताना त्यासोबतच इथं एक व मीडियम साईजचा बटाटा आहे तो घातलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता तुम्ही ह्याची एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
इथं बघू शकता, इथं छान अशी ही स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. इथं कच्चा बटाटा जरी वापरला तरी ह्याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार होते. आता हे मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाव वाटी मी पाणी घालून ह्याच्यात पिठामध्ये हे पाणी ॲड केलेलं आहे. हे धिरड्याचं बॅटर आहे ते आपल्याला हलकंसं पातळच ठेवायचं आहे, जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे. इथं बघू शकता अशी ही कन्सिस्टन्सी आपल्याला ह्या बॅटरची ठेवायची आहे. आता वाटताना आपण ह्याच्यात मीठ घातलं नव्हतं, शेवटी आपल्याला चवीनुसार ह्याच्यात मीठ घालून एक दोन सेकंद छान हलवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामधली हवा आहे ती निघून जाऊन छान अशी जाळीदार हे धिरडे तयार होतात. आता एका नॉनस्टिक तव्याला मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे धिरडं आपल्याला छान असं पसरून घ्यायचं आहे. इथं बघू शकता पसरताना छान अशी ही जाळी पडलेली आहे. हलकंसं वरनं तेल लावून ह्याला एक दोन मिनटं झाकून वरनं शिजवून द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत खालची बाजू बाजू आहे ती छान अशी भाजली जाते. एक दोन सेकंद झालेले आहे. वरची बाजू पूर्णपणे छान अशी शिजली गेलेली आहे. आता ह्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता छान अशी ही जाळी पडलेली आहे. दोन्ही बाजूंना आपल्याला हे धिरडे आहेत ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे हे पटकन तयार होणारे धिरडे बनवून घेऊया. सर्व पिठाचे असे हे जाळीदार धिरडे आपले बनवून घेऊया. आता ही इथं मस्त अशी ही बटाट्याची उपवासाची भाजी आणि त्यासोबत हे मऊ लुसलुशीत आणि तेवढेच खमंग असे हे धिरडे या उपवासाला तुम्ही नक्की बनवा. अगदी खायला पण हलके आणि तेवढेच पटकन तयार होतात. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन रेसिपी तुमच्यासोबत जेव्हा शेअर करेल तर त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you.